आपण पाहत आहे सकाळी सकाळी कवळ्या उन्हात सकाळीच पाऊस सुरू झाला. तर मित्रांनो, जय जवान जय किसान. आपण पाहतोय आपलं शिवार एकवीस. मित्रांनो, या ठिकाणी असा काही पाऊस पडत आहे की वरतून ऊन आहे तरीही खाली पाऊस पडत आहे. म्हणजे निसर्गाचंही चित्र असं भयानक बदललेलं आहे आणि सूर्य तापत असताना सुद्धा त्याच्या अवतीभोवती पाऊस पडत आहे. मित्रांनो, सांगायचं म्हणजेच शेतकऱ्याचं खूप काही नुकसान या पहिलेही झालेलं आहे आणि आता हा पाऊस जर असा ओसरला तर शेतकरी आहे की नाही या काही दिवसात संपुष्टात, पूर्ण माल पाण्यात जाणार आणि शेतकऱ्याकडं काहीही शिल्लक राहणार नाही. तर सरकारला आता शेतकरी बांधवाकडून एकच विनंती की तुम्ही अतिवृष्टी जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसगट जे का होईना मदत तुम्ही शासनाच्या वतीनं या शेतकरी बांधवांना केली पाहिजे. आणि ही परिस्थिती सदृढ परिस्थिती म्हणजे महाराष्ट्रापासून महाराष्ट्रभर आणि मराठवाडा मराठवाड्यात काही जिल्हे असं न करता सर्व जिल्ह्यात ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि शेतकऱ्याचं खूप काही नुकसान या ठिकाणी होत आहे. कारण नुकसान असं की सोयाबीन, कापूस, मका, भुईमूग आणि इतर मुग, उडीद या ज्या पिकं आहे या पिकामध्ये आता सध्या पाणीच पाणी साचलेलं आहे आणि या पाणी साचल्यामुळं शेतकऱ्याला त्या पिकाची मशागत करता येत नाही आणि पीक पिवळसर पडून नष्ट हो होत आहे. अशी सध्या पिकाची परिस्थिती शेतीमधली सध्या आहे आणि शेतकऱ्याला कोणतंही त्या ठिकाणी साधन नाही की त्या शेतातलं पाणी बाहेर काढण्यासाठी कोणतंही साधन वापरता येत नाही, कारण त्या ठिकाणी जातच नाही. राहिला दुसरा मुद्दा तर काही ठिकाणी शेतीसुद्धा वाहून गेलेली आहे आणि शेतीतला जो माल पेरलेला होता, जे पीक पेरलेलं होतं ते सुद्धा त्याबरोबर पाण्याबरोबर आपल्या नदी वहिवाटानं वाहत गेलं आणि शेतकरी खरंच हतबल झालेला आहे. आता शासनाच्या वतीनं सर्व शासन जे की सर्वांनी आता एक कॅबिनेट बोलावी आणि सरकारने ओला दुष्काळ शंभर टक्के जाहीर करावा, कारण शेतकऱ्याकडं काहीही शिल्लक राहिलेलं नाही. म्हणूनच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सकाळीच हे दृश्य चित्रपित केलं आहे आणि आपल्याला दाखवण्याचं काम करत आहे आणि सरकारला ही या माध्यमातून एक संदेश देण्याचं काम आपण केलं आहे. मित्रांनो, वरतून असं ऊन पडलेलं आणि अचानक त्यामधून पाऊस चालू आहे. हा पाऊस जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं हा पाऊस चालू होता. आताही सुद्धा मित्रांनो, आजूबाजूनं पूर्ण येडा मारलेला आभाळाला दिसत आहे आणि अजूनही काही तासानंतर पाऊस मोठ्या प्रमाणात येण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, हे खरं वास्तव्य कोणी दाखवत नाही. आपण आपल्या चॅनलवर, आपलं शिवार एकवीस या चॅनलवर दाखवण्याचं काम केल्याबद्दल मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आपल्याला कसं वाटलं हा व्हिडिओ बघून हेही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, कारण शेतकऱ्याची व्यथा, शेतकऱ्याची गाथा, शेतकरी काय आहे हे सर्वांनी मीडियावाल्यांनी दाखवलं पाहिजे आणि शेतकरी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हे देश राज्य चालत आहे. यानंतर आपण मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब पुन्हा एकदा सांगतो करा. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.